नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. काय आहेत माहिती आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मीही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. ते आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर तुम्हाला खाली ब्लॅक पट्टीमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे वेळोवेळी तुमच्यापर्यंत माहिती पोचत राहील. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी RS Pawara. आज आपण अतिशय महत्त्वाचा विषयावर बोलणार आहोत. अंगणवाडीमध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना शासनाकडून कोणता आहार मिळतो, हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी मी तुम्हाला पालकांनी काय तपासावे आणि सेविकेने कोणत्या नियमात काम करावे तेही सांगणार आहे. अंगणवाडी आहार म्हणजे महिला व बालविकास विभागाकडून मुलांचं पोषण आणि आरोग्य सुधारण्यासाठी दिले जाणारे शासन अनुदानित भोजन. यात मुलांना खालीलप्रमाणे आहार दिला जातो. पहिला गरम शिजवलेला आहार म्हणजे हॉट कुकेड मील्स. दुसरा आहे पोषण आहार, सप्लिमेंटरी न्यूट्रिशन आणि तिसरा आहे टेक होम रेशन म्हणजे कुटुंबासाठी नेण्याचा आहार. दररोज मिळणारा गरम शिजवलेला आहार म्हणजे हॉट कुकेड मील्स. प्रत्येक दिवशी मुलांना किमान 500 कॅलरीज आणि 12 ते 15 ग्रॅम प्रोटीन असलेला आहार देणे अनिवार्य आहे. दिवसावर मेनू, उदाहरणार्थ जर मेनू कार्ड त्या ठिकाणी असेल तर राज्यानुसार असतो मेनू कार्ड. सोमवार एक्झाम्पल म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. सोमवार पहिलं असेल खिचडी प्लस उकडलेली अंडे किंवा मूग. दुसरं थोडं फळ किंवा केळी किंवा सफरचंद. मंगळवारी भात प्लस वरण, डाळीचे पाणी. दुसरं भाज्याची भाजी. हे राज्यानुसार असतं. बुधवार एरियानुसार आणि त्या ठिकाणी जे उपलब्ध आहे त्यानुसार असं मेनू कार्ड असतो. दुसरा आहे पोळी प्लस भाजी प्लस थोडा गूळ बुधवारी आणि दुसरा आहे दूध उपलब्धतेनुसार त्या ठिकाणी दिलं जातं. गुरुवार उपमा किंवा पोहे आणि शेंगदाणे किंवा चणा. शुक्रवार खीर किंवा शिरा किंवा गव्हाची लापशी किंवा अंडी. शनिवार मसाला खिचडी किंवा दही भात किंवा फळ. यापैकी या पद्धतीने मेनू कार्डमध्ये त्या ठिकाणी एरिया वाईज असते. दर महिन्याला मुलांना घरी नेण्यासाठी दिला जाणारा पोषण आहार म्हणजे THR म्हणजे सहसा पुढील वस्तू मिळतात.
गहू किंवा तांदूळ किंवा तूर डाळ. दुसरं पोषण पावडर म्हणजे बालभोजन. तिसरं सुकडी किंवा लाडू शेंगदाणा गूळ तिळाचे. चौथं अंडी आठवड्यातून एक किंवा दोन नुसार राज्याच्या नियमानुसार. आणि शेवटचं पॉईंट आहे तेल मीठ अतिरिक्त काही भागात दिले जाते. याचा उद्देश मुलांना केवळ केंद्रावरच नव्हे तर घरीही योग्य पोषण मिळावे. अंगणवाडीमध्ये 3 ते 6 वर्षाच्या मुलांचे पहिलं महिन्यातून एकदा वजन, दुसरं 6 महिन्यातून एकदा उंची आणि तिसरं MUAC म्हणजे पट्टा म्हणजे हाताची जाडी मोजणे. यावरून मुलं सामान्य, अल्पवजन किंवा कुपोषित आहे का ते पाहिले जाते. अंगणवाडी सेविकेची जबाबदारी काय काय असते? पहिलं आहार वेळेवर बनवणे, दुसरं स्वच्छतेची काळजी घेणे, तिसरं मुलांना हात धुवायला लावणे, चौथा आहार नोंदवही भरून ठेवणे, पाचवं पालकांचा आहार व सॉरी पालकांना आहार व पोषणाविषयी माहिती देणे आणि शेवटचा पॉईंट आहारच्या सामानाने योग्य विवरण करणे. पालकांनी काय तपासावे? पहिला आहार खरंच रोज मिळतो का हा प्रश्न असतो. दुसरा खिचडी, पोळी, भाजी नीट शिजवली आहे का? तिसरं अंडे आठवड्यातून मिळतात का? चौथं THR मिळाल्यावर नोंद करतात का? पाचवं मुलांचे वजन व उंची नियमित मोजली जाते का? आहाराचा मुलांना कसा फायदा होतो? पहिलं कुपोषण कमी होते, दुसरं हाडे मजबूत होतात, तिसरं मेंदूचा विकास वाढतो, चौथा मुलांना शिकण्यास रस वाढतो, रोग प्रतिकारशक्ती वाढते. आज आपण पाहिलं 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना मिळणारा शिजवलेला आहार, THRमध्ये मिळणाऱ्या वस्तू, तिसरं पालक व सेविकेच्या जबाबदारी आणि चौथा मुलांना होणारे फायदे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी महिला बाल विकास विभाग शासकीय योजना यावर अशाच माहिती मिळवत राहा. धन्यवाद.